पवन सुत
हनुमान महाराज की जय. चांग भलं.
शरीर विष्णूच्या वाहना, जीवे नोलंगवे विष्णू वचन. काया वाचे मनी विष्णू आधीन, तेणे पावन तिही लोकी.
नमिला गजवदनू गौरी हराचा नंदनू, सकळ सुरवराचा वंदनू, मूषक वाहनू नमियला. आता नमो श्री गुरुवर्या, प्रकाश रूपा तुम्ही स्वामिया, प्रती द्यावी मज ग्रंथ वदवया, जाने श्रुती सुख वाटे. तुम्हा सर्व सुरते मायबापाला नमस्कार करून येड्या वाकड्या शब्दात जे दोन शब्द कळते हे सांगण्याचा प्रयत्न करीन. बाळूमामाला नमस्कार करून ह्या ठिकाणी गरुडाचा विचार आहे. देवानी गरुडाला सांगितलं होतं, तुम्ही मला वचन देणार आहेत तर मग माझं वाहन व्हा. मग गरुड मनामध्ये विचार करतोय, इतर लक्ष देण्यापेक्षा जर देवाचंच वाहन झालं तर माझ्या जन्माचं करते कल्याण होईल. मग दुसऱ्या नादात पडायला नको, आपण देवाचंच वाहन व्हायला पाहिजे, असा त्या ठिकाणी गरुड मनामध्ये विचार करतोय.
ऐसे करिता निर्धारू हृदय प्रगटला सद्गुरु, विवेक प्रकाशिला सादरू, कृपाळू गुरु तो ऐका.
मग विचार केला होता गरुडानं, विचार केला आता आपण विष्णूचं वाहन व्हायला पाहिजे. सर्व भावा पूर्ण मनातून विचार आला आणि आता विचारून आपल्या सद्गुरूला नमस्कार केला. सद्गुरूची काय इच्छा आहे, काय म्हणणं आहे, असं त्या ठिकाणी गरुडाच्या मनात विचार येतोय. आपण आता भगवंताचंच वाहन व्हायला पाहिजे, असं त्या गरुडाचा विचार आहे.
समरता कश्यपाचे वचन, विष्णू परमात्मा ब्रह्मपूर्ण, हे गरुडासी बाण लिखुन, समाधान गुरुवाक्य.
मग इकडं कश्यप ऋषीने सर्व काय सांगितलं होतं, तू नामस्मरण करीत जा, आणि ते स्मरण झालं त्या ठिकाणी गरुडाला. आपल्या गुरुनी जे सांगितलं होतं ते स्मरण झाल्याच्या नंतर भगवंत जे आहे ते भगवंत कसा आहे माय बापा हो, नामस्मरणाशिवाय काही खरं नाही. भावे बळे आकळे एरवी ना कळे, करकळे आवळे तैसा हरी. मग इथं जसं आपल्या गुरुनं सांगितलंय तसंच आपण करायला पाहिजे. आपण भगवंत जवळ करायला पाहिजे, भगवंताचंच वाहन व्हायला पाहिजे, असं त्या ठिकाणी गरुड सर्व विचार करू लागलेला आहे.
गुरु वाक्य बोध स्थिती, सकळ भयाची निवृत्ती, गुरु वाक्य हे सकृती, विजय प्राप्ती गुरुवाक्य.
मग गुरु वाक्यापासून कुठली भीती नाही. जे काय गुरुनं सांगितलेलं असतंय त्याच्यामध्ये कल्याणच होत असतंय. मग गुरुने जे सांगितलंय ते आपण ऐकायला पाहिजे, असं त्या ठिकाणी गरुडाच्या सर्व काही मनात आलेलं आहे. आणि गरुड दुसरा आता विचार करीत नाही, भगवंत जवळ करायला पाहिजे, आपल्या गुरुच्या सांगण्यावरून विचार करीत आहे.
ते गुरुवाक्ये निर्धारिता, विष्णू चाळ कोणी चित्ता, विष्णू इंद्रिय ते नेमिता, सर्व सत्ता विष्णूची.
मग विष्णू कसा आहे? विष्णूला काही घेणं देणं नाही. विष्णू भगवंत आहे, चराचरामध्ये भरलेला आहे. देव जवळ करायचा म्हणलं की सर्व काही आधी गुरु जोडावा लागतो, नंतर देव जोडल्या जात असतो. मग गुरुच्या सांगण्यावरून ह्या भगवंताला आपल्याला जोडायचं आहे. देव सर्व चराचरामध्ये भरलेला आहे, देवाला काही बाकीचं घेणं देणं नाही, असा त्या ठिकाणी तो गरुड विचार करू लागलेला आहे.
जगी विष्णूचे एकात्मता, ते ते मी देता तो मागता, हे तव न घडे तत्वता, सर्व सत्ता विष्णूची.
मग प्रत्येक जागेवर विष्णूची सत्ता आहे. मग विष्णूने मागितलेलं आहे. मग जर मी मनाने देत होतो तर हे घडत नव्हतं, पण चालून देव आपल्या घरा आलेला आहे. मग आपण द्यायला पाहिजे. जे भगवंताने आपल्याला जवळ केलंय मग आपण इन्कार करायला नाही पाहिजे, असा त्या ठिकाणी गरुड विचार करू लागलेला आहे.
ऐसे विचारोनी चित्ता, विष्णू चरणी ठेविला माता, मज अर्पिता ना अर्पिता, तुझा दिनता सर्वस्वे.
मग तसा सर्व मनामध्ये पूर्ण विचार केलेला आहे. विचार करून भगवंताच्या चरणी माता ठेवलेला आहे. मायबापा हो, गरुड पक्षाच्या योनीमध्ये गरुडाचा जन्म आहे, पण त्याला किती ज्ञान आहे? कशामुळे ज्ञान आहे? नामामुळे ज्ञान आहे. नामाची तेवढी ताकद आहे. पुढं आता एक ह्याच्यामध्ये ह्याच्या पुढच्या कांडामध्ये कथा निघत असन बघा. अरण्य युद्धकांडामध्ये एक गंधमादन नावाचा वानर होता. लंकेमध्ये गेलेले होते, हनुमंतराय सर्व गेलेले होते. त्या ठिकाणी तो गंधमादन नावाचा आपलं भगवंताची पताका घेऊन पुढे चालत होता. पण त्या कुंभकर्णाच्या तिथं गेल्यावर त्याला ती आवडत नव्हती, म्हणून ती पताका त्यांनी त्याची मोडतोड केली भगवंताच्या नावाची आणि तोंड फाकलं त्या कुंभकर्णानं. सर्व काही वाहणारा मध्ये गेले, पण मध्ये गेल्याच्या नंतर हे गंधमादन नावाच्या मुखामध्ये दुसरं काहीच नव्हतं. श्रीराम जय राम असाच जप होता, सतत भगवंताचं नाव घेत होता.
त्या कुंभकर्णाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर सध्या त्यांना काही नामाच्या ताकदीनं काहीच झालं नाही. तिथं उजाड पडला आणि उजाडाच्या नामाच्या ताकदीमुळे ते कानाच्या द्वारावाट सर्व काही बाहेर आले. पण गंधमादन नावाचा जो वानर होता ते कुंभकर्णाला असा हातात पकडला गेला आणि हातात पकडल्यास सध्या ते म्हणे एकदाच राजा रावणाचं नाव घे. कुंभकर्ण म्हणे माझ्या बंधूचं नाव घे. वानर म्हणत होता मी घेणारच नाही, मी रामाचंच नाव घेणार आहे. मग त्या कुंभकर्णाने असा मुठीत त्याला दाबून धरलं मायबापा हो. त्याचा असा रक्तमासाचा गोळा एक केला, एक केला ना असा फेकून दिला, तरी बी त्या हाताला रक्त लागलेलं प्रभू रामचंद्राचंच नामस्मरण करीत होतं. आपल्या बंधूकडे गेला आणि म्हणला, दादा त्या सीतेला सोडून द्या, तुम्ही रामाकडे नेऊन घाला. हे वानराचं नुसतं रक्त माझ्या हाताला लागलंय, ते सध्या त्याच्या मालकाचं नाव घेतय, मग आपलं काय खरंय? सीतेला सोडून द्या. तर राजा रावणा ते शेवटी राकेश होता माय बापा हो, त्याला कुठली किवदाया येत नव्हती, चांगलं सांगितलं तरी कळत नव्हतं. मग त्या वानर जे होतं ते टाकून देते, मासाचा गोळा टाकून दिल्यावर प्रभू रामचंद्राकडे हनुमंतरायानं उचलला नेला, तरी ते मासाचा गोळा राम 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 असंच म्हणत होता. मग त्या वानराची प्रभू रामचंद्रानं सांगितलं, अरे बिभीषणा म्हणले ह्या वानराची तू समाधी बांध, ह्याचा उत्सव कर. मग जर ह्या माकडाच्या पशुपक्षाच्या येवणीतला जर एवढं कळत असन रामाचं नाव घ्यायचं, मायबापा हो आपल्याला का नाही कळावा? जर आपण एवढं नामाच्या ताकदीवर ते जर एवढं देवाला आकळीत येत, मग आपल्याला कळायला पाहिजे. आपण एक ते दोन वाऱ्या बाळूमामाच्या करतो, पुन्हा म्हणतो काय नाही दोन वाऱ्या केल्या तरी आम्हाला फरक नाही. पण आपण जर नामस्मरण केलं, बाळूमामालाच गुकीत राहिलं, हे बाळूमामा कोण आहेत? विष्णू भगवंत आहेत. सर्व त्यांचा अवतार एकच आहे. मग नामाच्या जीवावर तेवढी ताकद असती असं ह्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत ते गरुडाचं.
माझे सत्व तत्व तू आपण, माझे जीवन तू परिपूर्ण, माझे जे कामी पणा तेही तू संपूर्ण महाविष्णू.
भगवंता तू कसा आहेस? जे काय माझ्याकडे अवगुण आहेत ते सर्व तूच आहेस आणि तुझ्या सत्तेशिवाय माझं काहीच नाही, असा त्या ठिकाणी गरुड विष्णू भगवंताची विनवणी करीत आहे.
गोडी साखर दोन्ही एक, तैसा तू मी स्वामी मी सेवक, मज तुझ नाही वेगळी का, भिन्नत्व देख वर्तता.
भगवंता तू कसा आहेस? साखरेची गोडी आणि साखर वेगळी नाही, तसा भगवंता तू आणि मी एकच आहेत, आपल्या दोघांमध्ये काही भिन्नत्व नाही, असं त्या ठिकाणी विष्णू भगवंताची स्तुती तो गरुड करू लागलेला आहे.
श्री विष्णूचा निज सेवक म्हणता गरुडासी परमहरिक, मज तुझे सेवेचे परम सुख, दृष्टी सन्मुख मज राखावे.
मग किती आनंद झाला त्या गरुडाला, आनंद झालेला आहे. देवाचा सेवक बनल्याच्या नंतर तेवढा मायबापा हो आनंद व्हावा आणि होतच असतोय. नामस्मरणाच्या ताकदीवरच देव जवळ झाला ना त्या विष्णूला, त्या गरुडाला. त्यांनी काय कुठला सायस केला होता का? तरी देवाने जवळ केल्यावर त्याला कितीतरी आनंद झाला आणि देवाला बोलत आहे, भगवंता मला आता तुझ्या द्रष्टाच्या बाजूला लावू नको, तुझ्या समोर ठेव, तुझ्या जवळ ठेव, असा त्या ठिकाणी तो गरुड त्या भगवंताला बोलू लागलेला आहे.
पाहता तुझे श्रीमुख, फिके होय समाधी सुख, चरणी ठेविल्या मस्तक, दृष्टी सन्मुख मज ठेवी.
देवा, मी तुझं मुख बघितलेलं आहे, मग मला दुसरी इतर कशाची गरज नाही, मला एकदम सुख झालेलं आहे. मला आता तू कुठं ढकलिण्याचा प्रयत्न करू नको, तुझ्या पायापाशी मला जागा दे, तुझं वाहन होऊनच मला राहू दे, असा त्या ठिकाणी तो गरुड भगवंताची विनंती करीत आहे.
ऐकोनी गरुडाचे वचन, विष्णू झाला संतुष्ट मान, दृष्टी पुढे नित्य स्थान, दिदले नेमोन गरुडासी.
मग देवाला भक्त जर तसा करीत असेल तर देवाला का सुख व्हायचं नाही? गरुडाचं सर्व काही बोललेलं भगवंतानं ऐकलं आणि भगवंताला सुख झालेलं आहे. आणि सुख होऊन जे काय गरुडाला आपल्या जवळ घेतलेलं आहे, जे त्याचं ठिकाण नेमून द्यायचंय त्या ठिकाण नेमवण्याच्या प्रयत्नामध्ये भगवंत चाललेले आहेत.
गरुडे पृष्ठी दिदली देवासी, देवे दृष्टी दिदली गरुडासी, उल्हास देव भक्तासी, गरुड हरी सेवेसी विनटला.
मग कसं झालं गरुडाशी? गरुडानं काय केलं? आपली पाठ दिली, पाठीवर भगवंताला बसविलं आणि भगवंत आपल्या पाठीवर बसल्याच्या नंतर गरुडाला सध्या भगवंतानं दृष्टी दिली. दृष्टी कशी दिली माय बापा हो? चांगल्या दृष्टीनं बघावं अशी दृष्टी त्या गरुडाला भगवंतानं दिलेली आहे. आणि गरुड.